नमस्कार. श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. भगवान dattatreyanच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं श्री गुरुचरित्रातल्या स्वामी महाराजांच्या ज्या लीला आहेत त्या लीलेचं आपण त्या ठिकाणी वर्णन करतो आहोत. स्वामी महाराजांच्या ज्या लीला आहेत त्या अतर्क्य अशा आहेत आणि अतर्क्य असलेल्या लीला त्याच्या मागचा हेतू, उद्देश, तात्पर्य आणि त्या लीलेंच्या मागचं जे उद्देश आहे स्वामी महाराजांचा तो सुद्धा आपण त्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून बघतो आहोत. तर आज आपण गुरुचरित्रातील अशीच एक स्वामी महाराजांची लीला श्रवण करणार आहोत. स्वामी महाराज नृसिंहवाडीमध्ये त्या ठिकाणी होते आणि नृसिंहवाडीला वास्तव्य असताना त्या ठिकाणी घटना अशी घडली की स्वामी महाराज जवळपास म्हणजे 12 वर्ष नृसिंहवाडीमध्ये वास्तव्याला होते औदुंबराच्या तळवटी. म्हणून तर औदुंबरा तळवटी नृसिंह योगी, कृष्णातटी परमशांती सुखाशी भोगी, ध्यानस्थ होऊनी समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण त्यासी इच्छित देत आहे. असं नृसिंहवाडीचं महत्व आहे. नृसिंहवाडीचं महत्व एवढं तुम्हाला आता मी शब्दात ते वर्णन करू शकत नाही. हृदयामधली जी कंपनं असतात, हृदय भरून येतं स्वामी महाराजांच्या लीला आपण ऐकल्याच्या नंतर, की नृसिंहवाडीत नुसतं स्वतः मनोहर पादुका स्वामी महाराजांच्या आहे, त्याच्यावर तांब्याभर पाणी ओतलं किंवा त्या पादुकांची पूजा जरी आपण बघितलं तरी आपल्या सगळ्या मनोरथ पूर्ण झाल्याची भावना आपल्या अंतःकरणामध्ये येते. आणि असं हे पवित्र पुण्य पावन तीर्थस्थान स्वामी महाराज 12 वर्ष त्या ठिकाणी राहिले. आणि पूर्व कथानुसंधानामध्ये आपण कथा श्रवण केली की कशा पद्धतीने एका ठिकाणी स्वामी महाराज भिक्षेला जायचे आणि तिथे मग त्यांनी तो वेल उपटला, अशी लीला केली. पण नित्य काही भिक्षेला ते जात नव्हते, अनुष्ठानामध्ये रत राहायचे. आणि म्हणून गावातला एक व्यक्ती होता, तो व्यक्ती विचार करायचा की स्वामी महाराज नेमकं कधी जास्त भिक्षेला जात नाही, कुठे काही जात नाही, नुसतं औदुंबराच्या झाडाखाली बसून असतात, तपश्चर्या करतात, अनुष्ठान करतात, यांना भूक तर भूक लागत नसेल का, यांना भिक्षा मागावीशी वाटत नसेल का, काय कारण असेल? आणि मग असा विचार करत असताना त्यानं स्वामी महाराजांवर पाळत ठेवायचा असा विचार केला. आणि विचार केल्याच्या नंतर एक दिवसाची घटना अशी घडली की स्वामी महाराज त्या ठिकाणी माध्यान्हाची वेळ होती, नित्याचं अनुष्ठान आटपून स्वामी महाराज ध्यान करत होते आणि अचानक कृष्णा नदीच्या पात्रातनं काहीतरी योगिनी बाहेर आल्या. त्या योगिनी होत्या 64 योगिनी आणि त्या योगिनींनी स्वामी महाराजांना औक्षण केलं आणि औक्षण करून स्वामी महाराजांना आपल्या बरोबर त्या कृष्णा नदीच्या पात्रामध्ये घेऊन जायला लागल्या. आणि ते अद्भुत दृश्य पाहिल्याच्या नंतर जो पाळत ठेवलेला सद्गृहस्थ होते तर तोही स्वामी महाराजांच्या पाठोपाठ कृष्णा नदीच्या पात्रामध्ये गेला आणि त्याचं परमभाग्य एवढं की तो स्वामी महाराजांच्या सोबत जे 64 योगिनीचं स्थान तिथं होतं त्या स्थानामध्ये तिथं खाली गेला आणि गेल्याच्या नंतर तो आडून सगळं पाहायला लागला की तिथं रत्न जडित सिंहासन होतं. त्या सिंहासनावर स्वामी महाराजांना बसवलेलं, सगळ्या योगिनी औक्षण करतायत, नाना विविधचे अलंकार, नाना विविध पक्वान्न भिक्षेमध्ये स्वामी महाराजांना घालतायत. आणि हे सगळं दृश्य बघितल्याच्या नंतर तो हे सगळं बघून थक्क राहिला की हे सर्वसामान्य कोणीही नाही, हे साक्षात परब्रह्मस्वरूप असले दत्त महाराज आहेत. हे त्याची खात्री पटली आणि तो चोरून बघत होता. स्वामी महाराजांच्या लक्षात आला आपल्या पाठीमागं हा आलेला आहे, कारण त्यांना त्रिकालज्ञानी जे आहे, ज्यांना भूत भविष्य वर्तमानाचे ज्ञान आहे, तो मनुष्य आपल्या पाठीमागे आला हे काय त्यांना कळालं नसेल? नक्कीच कळालं असेल, पण त्याच्यावर कृपा करायची होती स्वामी महाराजांना, म्हणून त्याला ते सगळं त्याच्या प्रारब्धात तो योग होता की त्याला ते सगळं दिसणार होतं. आणि म्हणून स्वामी महाराजांनी त्याला, तो आडून बघत होता, त्याला वाटलं आपल्याला स्वामींनी बघितलं नाही, पण स्वामींनी त्याला बोलावून घेतलं आणि सांगितलं, बाबा तू इथपर्यंत आलास, तुझं प्रारब्ध होतं आणि तुझ्यावर ईश कृपा होती म्हणून तू इथपर्यंत आलास, पण याची वाच्यता कुठेही तू करू नकोस आणि हेच कोणालाही सांगू नको. हे जर तू कोणाला सांगितलं की त्या क्षणाला त्या ठिकाणी तुझा मृत्यू होईल असं त्याला सांगितलं. आणि तू जेवढं हे गुप्त ठेवशील तेवढं तुझं कल्याण त्या ठिकाणी होईल. आणि असं सांगितल्याच्या नंतर तो स्वामी महाराजांच्या सोबत कृष्णा नदीच्या पात्रातनं बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर स्वामींना साष्टांग नमस्कार करून तो दिव्य अनुभूती घेऊन तो परतला. आणि परतल्याच्या नंतर त्या ठिकाणी जाता जाता सुद्धा त्याला स्वामी महाराजांच्या कृपेनं त्या ठिकाणी धन मिळालं. आणि अशी पद्धतीनं स्वामी महाराजांनी त्याच्यावर कृपा त्या ठिकाणी केली. कृपा केल्याच्या नंतर स्वामी महाराज तिथून पुन्हा अनुष्ठान करण्याकरता 12 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर स्वतःच्या मनोहर पादुका त्या ठिकाणी ठेवून स्वामी महाराज पुढचा प्रवास त्या ठिकाणी करतायत. आणि मग त्या मनोहर पादुकांची काय किमया आहे त्या संबंधामध्ये नामधारकाला सिद्धमुनी सांगतात की त्या पादुका म्हणजे साक्षात स्वामी महाराज आहेत. आणि घटना अशी घडली की एक सद्गृहस्थाचं जोडपं, एक दंपती, त्यांना संतती होत नाहीये. संतती झाली तरी वारंवार गर्भपात होतोय आणि संततीमध्ये खूप अडचणी येत आहेत. काय करावं? गर्भ राहिला तरी तो गर्भपात होतोय, गर्भ टिकत नाहीये, संतती होत नाहीये, काय करावं? आणि ते हताश झालेले, शिरोळ नावाच्या गावातले तर जोडपं होतं आणि हताश झाले ते, काय करावं त्यांना काही कळत नाहीये. आणि म्हणून त्यांनी काय केलं की त्यांना संत सेवा करावी अशी कोणीतरी सांगितलं आणि म्हणून ते स्वामी महाराजांच्या पादुका जिथे होत्या तिथे सेवा करण्याकरता आले. सेवा करत होते, स्वामी महाराजांचं नित्य अनुष्ठान त्या ठिकाणी ते करत होते. आणि मग अनुष्ठान करता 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 घटना अशी घडली की एक दिवस स्वप्नामध्ये, म्हणजे झोप सेवा करून निद्रिस्त झालेली असताना एक दिवस स्वप्नामध्ये तिला असं कळालं की एक पिशाच तिच्यावर धावून आला आणि ते म्हणायला लागलं की माझे पैसे दे, माझे जर पैसे तू दिले नाही तर तुला मी मूलबाळ संतती होऊ देणार नाही आणि जीच तुला गर्भ राहील तो गर्भपात सुद्धा मी त्या ठिकाणी घडवून आणेल, त्याच्यामुळे माझं जे काही द्रव्य आहे ते तू घेऊन घे. आणि ती घाबरली आणि घाबरल्याबरोबर तिथं जे औदुंबराचं वृक्ष आहे त्या वृक्षाच्या पाठीमागं ती लपली आणि लपल्याबरोबर तिथून स्वामी महाराज प्रगट झाले हातामध्ये त्रिशूळ घेऊन. आणि स्वामी महाराजांनी सांगितलं की हे माझे भक्त आहेत आणि तू याला त्रास देऊ नको. ही जे काही तुझ्या नावानं जे संतर्पण करेल, ही यथाशक्ती तुला जी काही दक्षिणा प्रदान करेल ब्राह्मणांच्या माध्यमातून, तर ती तू मुकाट्यानं घे आणि तुझा जो मार्ग आहे पुढची जी गती आहे तुझी ती मोकळी, ती मुक्ती करून घे स्वतःची. आणि तुला जर याच्या उपरांत पुन्हा माझं जर ऐकायचं नसेल तर माझ्या भक्तांचं मला कसं रक्षण करायचं हे मला चांगलं माहिती आहे आणि मी ते व्यवस्थित करेन. आणि अशा पद्धतीनं स्वामी महाराजांनी त्या पिशाच्याला सांगितलं की बाबा हे जे देते ते घेऊन घे आता, आणि म्हणून हिच्या वाट, कारण ही माझी सेवा करतीये अशा पद्धतीनं. आता ते पिशाच्च कोण होतं, ते वारंवार का गर्भपात करत होतं? तर पूर्वी ह्या दंपतीनं कुणाकडून तरी त्या ठिकाणी एका लोभी माणसाकडून पैसे उसने आणलेले होते आणि पैसे आणले आणि ते पैसे त्याला वापस दिले गेले नाही आणि त्या पैशाच्या याच्या मोहामध्ये तो मनुष्य त्या ठिकाणी मृत्यू पावला आणि शेवटी पिशाच्च बनून यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी लागला. आता ह्या कथेतनं काय बोध होतो आपल्याला, की आपल्याला भगवंताच्या कृपेनं जे कष्टानं प्राप्त होतं ते कष्टानं आपण कमवलं पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की आपण जर एखाद्याकडून पैसे घेतले असेल उसने, तर ते उसने पैसे आपण वेळेवर यथाशक्ती यथाभक्ती ते आपण दिले पाहिजे. लक्षात ठेवा, कुणाचेही पैसे बुडवायचे नाही. आणि जर आपण पैसे बुडवले तर अशा पद्धतीनं वंश बुडत असतो, हे याच्या मागचं कारण आहे. आणि मग अशा पद्धतीनं स्वामी महाराजांनी काय केलं, स्वामी महाराजांनी सांगितलं बाबा ही जे काही तुझं श्राद्धाधिक कर्म करेल त्याच्यातून जे काही अन्न संतर्पण घडेल तर त्या पद्धतीनं तू त्याच्या समाधानी मान. आणि मग स्वामी महाराजांचं त्या पिशाच्यानं सुद्धा पुढची मुक्ती मिळवण्याकरता स्वामी महाराजांचं ऐकलं आणि मग अन्न संतर्पण झालं, सगळ्या गोष्टी घडल्या. सगळ्या गोष्टी घडल्याच्या नंतर स्वामी महाराजांवर तिची नितांत श्रद्धा, नित्य सेवा, अश्वत्थ प्रदक्षिणा, कृष्णेचं स्नान, स्वामी महाराजांच्या चरणकमलावर पाणी टाकावं, अभिषेक करावा आणि नित्य प्रदक्षिणा औदुंबराला माराव्या. आणि अशा पद्धतीने तिची नित्य सेवा त्या ठिकाणी चालू होती. आणि त्या सेवेचा परिपाक असा झाला की स्वामी महाराजांच्या कृपाआशीर्वादानं त्यांना एक पुत्ररत्न त्या ठिकाणी झालं. पुत्ररत्न झालं, मुलगा मोठा झाला आणि मुलगा मोठा झाल्याच्या नंतर कालांतरानं त्याला ज्वर आला आणि मग तो थोडासा त्या ठिकाणी ज्वर आल्यामुळे त्या ठिकाणी तो मृत्युमुखी पडला. बघा कशी घटना आहे. स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक कथेतनं हेच सांगतायत की आपण काहीतरी तप केलं पाहिजे, आपण काहीतरी नुसतं प्रारब्धाच्या बळावर आणि नुसतं देरे हरी पलंगावरी न करता एखादी उपासना आपल्या शरीराला लावून घेतली पाहिजे. गुरुचरित्रामध्ये अथपासून इतिपर्यंत सेवेला फार महत्व दिलेलं आहे. सेवा करा, मग तुम्ही औदुंबराला प्रदक्षिणा असेल, गुरुवारी नित्य भजन असेल किंवा नामस्मरण असेल, अखंड दिगंबरा दिगंबराचं नामस्मरण असेल, सेवेला जास्त औदुंबर प्रदक्षिणा, अश्वत्थ प्रदक्षिणा, प्रदोष महात्म्य, रुद्राक्ष महात्म्य, नित्य कर्मकांडाचं महात्म्य, ह्या सगळ्या गोष्टी इत्यंभूत त्याच्यामध्ये आलेल्या आहेत की मनुष्य जन्माला आल्यापासून तर त्याचा देह पडेपर्यंत तो नित्य कर्मामध्ये रत राहिला पाहिजे, त्याला एक क्षण सुद्धा त्याचा वाया जाता कामा नये. सेवेला फार महत्व दिलंय. कारण स्वामी महाराज आपण बघितलं, स्वामी महाराज हे अखंड ब्रह्मांडाचे नायक आहे, ते क्षणात काहीही करू शकतात, पण ते क्षणात कुणालाही काहीच देत नाही. ते आधी त्याच्याकडून ती परिपक्व सेवा करून घेतात आणि मग परिपक्व सेवा झाल्याच्या नंतर त्याला गोड अमृतरूपी फळ चाखायला देतात. ही स्वामी महाराजांची हातवटी आहे भक्तांना सांभाळण्याची. आणि मग अशा पद्धतीनं मुलगा दिला आणि मुलगा दिल्याच्या नंतर आता खरी परीक्षेची वेळ होती. आणि मग तो मुलगा त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला आणि मृत्युमुखी पडल्याच्या नंतर सगळं गाव जमा झालं, सगळे रडायला लागले, रडायला लागले, रडायला लागले आणि त्याला तिकडे त्या ठिकाणी दाह संस्काराकरता नेण्याकरता गावातले लोक आले, म्हणाले याला नेऊ द्या. आईने सांगितलं नाही, माझी श्रद्धा आढळ आहे आणि आढळ श्रद्धा, मला हा जो पुत्र झालेला आहे हा पुत्र काही मला सहज झालेला नाहीये, हा पुत्र मला स्वामींच्या कृपेनं झालेला आहे. आणि स्वामींची ज्याच्यावर कृपा असते त्याला काळाचं भय नसतं आणि स्वामींचं वाक्य, स्वामींचे शब्द हे कधीही खोटे ठरत नाही. आढळ विश्वास स्वामींवर तिचा होता. आणि म्हणून ज्यांच्यामुळे मला मुलगा झालाय, ज्यांच्यामुळे मला संतती झाली, त्यांच्या पायावर मी जिथे मी सेवा केली आहे त्यांच्या पायावर मी हा मुलगा घालणार आणि हा मुलगा घालणार आणि सांगणार स्वामी महाराज हे काय म्हणून. आणि म्हणून तशीच उठली आणि तशीच उठल्याच्या नंतर रातोरात आपल्या पतीसह सगळ्या लोकांसह ती त्या मुलाला घेऊन तिथे आली आणि तिथे आल्याच्या नंतर स्वामी महाराजांच्या त्या पादुकांवर तिनं डोकं ठेवलं आणि डोकं ठेवून आनंद शरण होऊन विनंती त्या ठिकाणी करायला लागली. आणि त्या ठिकाणी स्वतःचं डोकं तिनं फोडून घेतलंय आणि डोकं फोडून घेतल्याच्या नंतर ती बेशुद्ध पडली. गावातले लोक ताटकळून ताटकळून त्या ठिकाणी त्यांनी आता तरी बाई तुम्ही ऐका, प्रारब्ध कुणाला चुकलंय, सगळेजण उपदेश करतायत, पण त्या काही ऐकायला तयार नाही. आणि शेवटी ते होते ते सोबतचे सगळे निघून गेले. आता फक्त तो मुलगा आणि तिची आई आणि तिचे वडील असे 3-4 जणच तिथे आहेत स्वामी महाराजांच्या सानिध्यात. आणि मग रात्री त्याला एक स्वप्न दृष्टांत झाला, त्याच्यामध्ये जटाधारी एक यती आला आणि त्यानं खूप उपदेश केला की बाबा हे नश्वर शरीर आहे, हे आज ना उद्या तरी जाणार आहे आणि म्हणून ह्या बाबतीत हा जो मनुष्य देह आहे ह्या मनुष्य देहाकरता दुःख करणं हे काही योग्य नाही आणि म्हणून तू दुःख सोडून दे, तुझ्या प्रारब्ध त्याचा प्रवास इथपर्यंतच होता. अशा खूप प्रकारे तत्वज्ञानाच्या पद्धतीनं उपदेश त्या ठिकाणी केला. आणि केल्याच्या नंतर तरी तिनं सांगितलं मला हा उपदेश मान्य आहे, पण स्वामींनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द खरा झाला पाहिजे, मला दीर्घायुष्य पुत्र होईल असं स्वामींचं वचन होतं आणि म्हणून स्वामी महाराजांनी मला दीर्घायुष्य पुत्र त्या ठिकाणी द्यावा, मला बाकी काहीही माहित नाही, मी त्यांच्या पायावर घातलेला आहे. आणि अशा पद्धतीनं त्या जटाधारी महात्म्यानं त्या ठिकाणी जे जे लहान मूल पडलेलं होतं ते लहान मूल पडलेलं त्या ठिकाणी होतं, तर त्याच्यावर त्या ठिकाणी फुंकर मारले आणि फुंकर मारल्याबरोबर ते जटाधारी महात्मा दुसरे तिसरे कोणीच नाही, स्वामी महाराज होते. आणि तो जो अचेतन पडलेला होता तो मुलगा तो सजीव त्या ठिकाणी संजीवन त्या ठिकाणी झाला. आणि मग सकाळी गावातले लोक आले आणि त्यांनी बघितलं आणि बघितल्याच्या नंतर तो संजीवन तो मुलगा त्या ठिकाणी झालेला होता. आणि संजीवन झालेला मुलगा स्वामी महाराजांच्या पायावर त्यांनी घातला, अभिषेक पूजा केली, सगळीकडे आनंदी आनंद त्या ठिकाणी झाला. असं औदुंबर नृसिंहवाडीचं महत्व त्या ठिकाणी आहे. आणि हीच गोष्ट सिद्ध नामधारकाला त्या ठिकाणी सांगतात की असे कनवाळू असलेले स्वामी महाराज सकल भक्तजनावर त्या ठिकाणी अविरत कृपेचा वर्षाव करतात. सगळ्यांना रामकृष्ण हरी.